विविध भारती पुणे. ठळक बातम्या. भ्रष्टाचाराचा आरोप असलेल्या एनरॉन दाभोळ वीज प्रकल्प प्रकरणाच्या सुनावणीत अमर्याद विलंब झाल्याची नोंद घेत आज सर्वोच्च न्यायालयानं हे प्रकरण बंद केलं. मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती रंजन गोगोई आणि न्यायमूर्ती दीपक गुप्ता, संजीव खन्ना यांच्या खंडपीठानं हे प्रकरण बंद करण्याची महाराष्ट्र राज्य सरकारला अनुमती दिली आहे. 1996 मध्ये 3 बिलियन अमेरिकन डॉलर्सचा हा वीज प्रकल्प अमेरिकेच्या एनरॉन आणि दाभोळ वीज कॉर्पोरेशन यांनी उभारला होता. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील आज होणाऱ्या मतदानाचा प्रभाव शेअर बाजारावर पडला असून गुंतवणूकदारांनी सावध भूमिका घेतली आहे. बाजार सुरू होताच मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 33 अंकांची वाढ झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 10 अंकांची वाढ झाली. केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी आज नागपूर मतदारसंघात सहकुटुंब मतदान केलं. भारत हा जगातील मोठा लोकशाहीवादी देश असून मतदानासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक बाहेर येत असल्याचं पाहून आनंद होत आहे, असं गडकरी यांनी मतदान केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार निवडून येणार, असा विश्वास पुण्यातील भाजपचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार गिरीश बापट यांनी काल व्यक्त केला. महायुतीच्या मध्यवर्ती कचेरीचं उद्घाटन करताना ते बोलत होते. दिव्यांगांना लागणाऱ्या उपकरणांवरील वस्तू आणि सेवा कर हटवण्यासाठी मुंबईतील एका शाळकरी मुलानं ऑनलाईन मोहीम राबवली आहे. पाचवीतील मिहान दोशी याच्या मोहिमेला 11,500 लोकांनी पाठिंबा दिला असून याबाबत तयार केलेली याचिका वस्तू आणि सेवा कर समिती आणि अर्थमंत्री अरुण जेटली यांना तो पाठवणार आहे. सध्या दिव्यांगांच्या उपकरणांवर 5% जीएसटी लावला जातो. अखिल भारतीय मराठी प्रकाशक संघातर्फे अखिल भारतीय जीवनगौरव पुरस्काराची घोषणा आज पुण्यात करण्यात आली. यंदा लातूरच्या भारतीय पुस्तकालयाचे संस्थापक संचालक भानुदास जोशी यांना हा पुरस्कार जाहीर झाला, तर साहित्य सेवा कृतज्ञता पुरस्कार ज्येष्ठ लेखक, विज्ञान लेखक निरंजन घाटे यांना जाहीर झाला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या संध्याकाळी 6 वाजता.